पुणे जिल्ह्यामधील पूर आता ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. जनजीवन आता पूर्वपदावरती हळूहळू येऊ लागलंय. पुरानंतर पुण्यामध्ये चिखलाचं साम्राज्य आपल्याला बघायला मिळतंय. काहींचे संसार यामुळे उघड्यावरती पडलेले आहेत. पुणेकरांनी रात्र ही चार हजाराहून अधिक शाळांमध्ये मुक्कामी काढत काढलेली आहे. विस्कटलेला संसार सावरण्यासाठी आता पुणेकरांची धडपड आपल्याला बघायला मिळते. आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊयात. पुण्यातनं आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर या क्षणाला खडकवासला परिसरामध्ये आहेत. ज्ञानेश्वर, सध्या तिकडची काय स्थिती दिसतीये? अर्थातच कालच्यापेक्षा परिस्थिती आता बरी आहे, मात्र काय आजूबाजूला चित्र दिसतंय?
मी आता खडकवासला धरण परिक्षेत्रासमोर या धरणाच्या पुढच्या बाजूला उभा आहे. आपण बघितलं असेल तर कालपेक्षा विसर्ग जो आहे तो पाण्याचा कमी स्वरूपात आपल्याला होताना पाहायला मिळतोय. काल चाळीस हजार क्युसेकनं जो पाण्याचा विसर्ग होता तो सुरू असल्याचं आपण पाहिलं आणि आता तेरा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे. काल मोठ्या स्वरूपाचा पाऊस या सगळ्या परिसरामध्ये झालेला होता आणि आता मात्र रात्रभर या सगळ्या परिसरात पावसानं उसंत घेतलेली होती आणि म्हणून जी एकूण पाणी पातळी आहे धरणातली ती फारशी न वाढल्यानं जो विसर्ग पाण्याचा आता सध्या सुरू आहे तो तेरा हजार क्युसेक इतका सुरू आहे. काल चाळीस हजार पेक्षा जास्त क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू होता आणि म्हणून आपल्याला शहरात किती मोठ्या स्वरूपाचा पाऊस झाला, नदीकाठच्या लोकांना कसा त्रास झाला ते बघावं लागलं. आता तेरा हजार क्युसेकनं हा सगळा विसर्ग आहे, त्यामुळे फार तसं नुकसान होणार नाही. आपण बघतोय पोलिसांची गस्त देखील या सगळ्या धरण परिक्षेत्रामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पोलिसांचं पथक जे आहे ते या ठिकाणी तैनात आहे. गस्त पोलिसांची या ठिकाणी सुरू आहे, कारण लोक विनाकारण या रस्त्यांवर गर्दी करतायत. घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं गेलंय, मात्र लोक काही ते आवाहन ऐकायला तयार नाहीत आणि असं असताना पोलिसांना रस्त्यावर उतरून या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवावं लागतं आहे. पोलीस सतत आवाहन करतायत, प्रशासन सतत आवाहन करताय की विनाकारण रस्त्यावर पडू नका.
अर्थात आणि आता आपण पुण्यामधली चित्र आपण बघतोय. आजची दृश्य आहेत. पुण्यामधील पूर आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यामधली आता आजची दृश्य आपण बघतोय. खडकवासला परिसरामधून ज्ञानेश्वर आपल्याला माहिती देत होते. कालपेक्षा अर्थातच आज पाण्याचा विसर्ग कमी आहे. पुण्यामधला पूर आता त्यामुळे ओसरायला सुरुवात झालेली आहे. पावसानं सुद्धा आज पुण्यामध्ये काहीशी उसंत घेतलेली आपल्याला बघायला मिळते. जनजीवन आता पूर्वपदावरती हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. पुरानंतर पुण्यामध्ये मात्र आपल्याला चिखलाचं साम्राज्य दिसतंय, तर अनेकांचे संसार काल झालेल्या पुरानंतर आता उघड्यावरती पडलेले आहेत.
पूर तर ओसरू लागलेला आहे, मात्र आता जनजीवन पूर्वपदावरती कधी येतं हे पाहावं लागेल. पुण्यामधली पुरानंतरची ही आजची स्थिती आपण बघतोय. पावसानं घेतलेली उसंत आणि त्याचबरोबर कमी प्रमाणात सुरू असलेला सध्या खडकवासल्यामधला विसर्ग. तर पुण्यामध्ये कार्यरत असलेल्या रेस्क्यू टीमशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी, बघूया.
आशिष सुपनार साहेब आहेत आपल्यासोबत. सर, कधी तुमची टीम आली, काय काय मदत कार्यात अडचणी आल्या आणि काय सगळं प्रकार झाला दोन दिवसात?
परवा दिवशी तीन वाजता ज्यावेळेस फोन आला की बाबा या भागामध्ये आणि दरवर्षी या भागामध्ये ज्यावेळेस विसर्ग वाढतो, पावसाचं प्रमाण ज्यावेळेस वाढतं, विसर्ग वाढल्यानंतर या भागामध्ये पाणी शिरण्याचं प्रमाण वाढल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने दरवर्षी आपत्ती व्यवस्थापन सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीने आमची पूर्ण टीम ही तैनात असते. नागरिकांचा इथल्या प्रतिनिधींचा फोन आला आणि मग आमची त्यानंतर पहाटे तीन वाजता आमची इथे लोक सगळी जमा झाली. पार्किंगमध्ये पाणी शिरल्यानंतर लोकांना रेस्क्यू करण्याचं आणि त्या लोकांना विस्था विस्थापित लोकांचं विस्थापित करण्याचा प्रयत्न चालू झाला. आमच्या सिंहगड क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीने या लोकांच्यासाठी प्रत्येक ठिकाणी म्हणजे कार्यालय असतील किंवा महापालिकेच्या शाळा असतील त्या ठिकाणी त्या लोकांची राहण्याची राहण्याची सगळी व्यवस्था करतोय. आम्ही या सगळ्या पद्धतीने लोकांवर लक्ष देऊ नये, नागरिकांवर लक्ष देऊ नये. आणि
पाणी कधी संपलं? विसर्ग इथला पाणी कधी निचरा झाला संपूर्ण काल?
कालही दुपारून निचरा झाला. रात्रीपासून ते सकाळी अकरा बारापर्यंत खूप पूर्ण पाणी होतं. दुपारून निचरा झाला आणि नंतर हा विसर्ग झाला. आणि आताही रात्रभर पाऊस पडत होता पाट खडकवासला धरणाच्या पट्ट्यामध्ये, त्यामुळे याने जास्त वाढण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही इथं थांबूनच आहोत, सगळेजण अलर्ट आहोत आणि नागरिकांसुद्धा विस्थापित करतोय. आम्ही त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे महापालिका आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे आणि एन डी आर एफ असेल आणि आर्मी असेल हे सर्व आमच्या मदतीला सोबत आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तर पुण्यामधली ताजी अपडेट आपण बघतोय पावसाची. पुण्यामध्ये पूर ओसरायला सुरुवात झालेली आहे, मात्र चिखलाचं साम्राज्य आपल्याला अजूनही पुण्यामध्ये कायम दिसतंय. अनेकांचे संसार या कालच्या पुरानंतर आता उघड्यावरती पडलेले आहे, कारण अनेकांच्या घरांमध्ये काल पाणी शिरल्याचं चित्र आपण बघितलेलं होतं. घरातल्या अनेक वस्तू या पाण्यामुळे अर्थातच खराब झालेल्या आहेत, त्यामुळे ते सुद्धा आव्हान आता पुणेकरांसमोर कायम असणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातनं आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, कालची एक दृश्य होती आणि आजचं नवं चित्र आपल्याला पुण्यामध्ये दिसतंय. काय आव्हानं सध्या आता पुणेकरांसमोर आहेत?
अ, कालची परिस्थिती जरी निवळली असली तरी आता आपल्या घरातलं साहित्य बाहेर काढणे, साफसफाई करणे, पाण्याचा आणि गाळ जो आलाय प्रामुख्याने त्याचा निचरा करण्याचं मोठं आव्हान जे आहे ते पुणेकरांवर आहे. त्याचबरोबर संध्याकाळी पुन्हा खडकवासल्यातून विसर्ग होणार आहे, त्यामुळे ती एक भीती जी आहे ते आता पुणेकरांकडे पा-, पुणेकरांमध्ये पाहायला मिळते आहे. आता मी ज्या खिलारवाडी भागात आहे त्या भागात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे सगळं साफसफाईचं काम सुरू आहे. पुण्यातल्या डेक्कन परिसरामधला हा सगळा भाग आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी साचलेलं होतं. याच ठिकाणी आता पालक चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत ते पाहणी करणार आहेत आणि या ठिकाणची सगळी पूर परिस्थितीचा आढावा सुद्धा ते घेणार आहेत. मात्र त्या अगोदर आपण जर पाहिलं तर आता नागरिक बाहेर पडतायत, हळूहळू पूर्वपदावर जी जनजीवन आहे ते येत आहे. मात्र या सगळ्यामध्ये घरात शिरलेलं पाणी, त्या पाण्याचा निचरा आणि त्यानंतर आलेला गाळ, त्यानंतर आलेलं वाहून आलेला सगळा कचरा, हे सगळं साफसफाई करण्याचं मोठं आव्हान जे आहे ते आता पुणेकरांकडे पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तसं वातावरण जे आहे ते आता पुण्यात आहे. एकीकडून वरून पाऊस आणि जर वरून विसर्ग झाला तर पुन्हा ती परिस्थिती उद्भवते का अशी भीती सुद्धा पुणेकरांकडे पाहायला मिळते. गुरुप्रसाद.
बरोबर आहे, पूर ओसरला असला तरी सुद्धा पुणेकरांवरती पुराची टांगती तलवार अद्यापही कायम आहे. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहिती.